आईला काय म्हणतात? पर पहिला शब्द आहे जननी. जननी म्हणजे काय करते? बाळाला फक्त जन्म द्यायचं काम करते. मग तो अतिरेकी आहे का पुढं कचरा कुंडीत टाकलेला आहे. आई जननी म्हणजे बाळाला फक्त जन्म देणे, त्याच्या संगोपनाची, त्याच्या भल्या वाईटाची त्याच्यावर काही जबाबदारी नाही. जननी म्हणजे फक्त बाळाला जन्म देणे. त्या ठिकाणी माय दुसरा शब्द आलेला आहे व्याकरणामध्ये. माय काय करते? तर त्या बाळाला जन्म तर देतेच, परंतु त्याच्यावर अतोनात अशी माया करते, त्याला शिक्षण देते, त्याला त्या ठिकाणी त्याचा स्थिरतावर करते, त्याच्याकरता खस्ता यातना खाते, त्याला माय म्हणतात. त्याच्यावर भरपूर अशा प्रकारे माया करते, तिला माय म्हणतात. त्या ठिकाणी जे त्या माता कोणाला म्हणायचं? तर माता म्हणजे आपल्या बाळाला जन्म देते, त्याला शिक्षण देते, त्याला त्याचा सांभाळ करते, परंतु त्याच्या मोक्षाचा मार्ग कसा आहे त्याला शिकवते, त्याला माता म्हणतात महाराज. अशा माता खूप आलेल्या आहेत महाराज महाभारतामध्ये. त्या अनेक ग्रंथामध्ये माता येऊन गेलेल्या आहेत. त्या ठिकाणी सुनीती माता आहे, आपल्या 5 वर्षाच्या ध्रुव बाळाला तपश्चर्या करायला पाठवते आणि त्याला जीवनाचा उद्धाराचा मार्ग सांगते, तिला माता म्हणतात महाराज. बाळा तू प्रपंच तर कर, परंतु ज्या अर्थी तुला जन्म झालाय तुला परमेश्वराची प्राप्ती कशी करून घेता येईल ती आई शिकवते, तिला माता म्हणतात. हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे कृमी कीटकाचा सांदा, रवरव दुर्गंधी रे अमंगळतेचा बांधा. ही मदालसा आपल्या बाळाला झोका देताना शिकवते, तिला माता म्हणतात महाराज. अशा माता नवनाथ काळामध्ये सुद्धा मैनावती माता होऊन गेली. गोपीचंद राजा माझा एवढा सुंदर देखणा मुलगा आहे, परंतु त्याला परमेश्वराची प्राप्ती झाली पाहिजे म्हणून माडीवरून ती रडत होती. काय एवढा सुंदर माझ्या मुलाचा देह आहे, परंतु एक दिवस नवनाथ ग्रंथ वाचला असेल तर त्याच्यामध्ये ती माता रडते, मैनावती रडते, ते डोळ्यातला अश्रू आहे त्या बाळाच्या मुलाच्या पाठीवर पडतो गोपीचंद राजाच्या. आई वर पाहतो, पाऊस नाही परंतु गरम थेंब कुठून पडला म्हणून वर पाहतो तर आई रडते. आईला विचारतो, आई तू का रडतेस? डोळ्याने जर तुला कोणी पाहिलं असेल त्याचा डोळा तुझ्या हातामध्ये काढून देतो. आई तुला बोटाने जर कोणी दुखवलं असेल त्याचं बोट काढून तुझा हात काढून तुझ्या हातामध्ये देतो. सांग आई तुला कोण बोलले? नाही रे बाळा, मला कोणी बोललं नाही, पण तुझ्या जीवनाचा उद्धार व्हावा हे मला वाटतंय. तुझा एवढा सुंदर देह आहे, परंतु एक दिवस लाकडामध्ये जळून भस्म होईल. तुझा बाप ज्याप्रमाणे गेला त्याप्रमाणे तुला जावं लागेल. बाळा तुझ्या जीवनाची मोक्ष प्राप्ती करता प्रयत्न कर. जालिंदर महानाथांना गुरु करून दिलं आणि त्या ठिकाणी आपल्या मुलाचा उद्धार करून दिला गोपीचंद राजाचा. त्याला म्हणतात माता महाराज. अशा माता जगामध्ये अनेक होऊन गेल्या. कोणी त्या ठिकाणी आपल्या जमिनीला, आपल्या भूमातेला कुणी मधाचा अभिषेक घातला असेल, कुणी त्या ठिकाणी दुधाचा अभिषेक घातला असेल, कुणी त्या ठिकाणी पाण्याचा अभिषेक घातला असेल, परंतु रक्ताचा अभिषेक घालायला लावणाऱ्या माता आपल्या जगामध्ये थोड्या नाहीत महाराज.
भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यासारख्यांना सांगितलं आईंनी की बाळा, तू फासावर चाललास, पण डोळ्यामध्ये आसू येऊ देऊ नकोस. भगतसिंगाची आई भगतसिंगाला भेटायला गेली आणि अशी माता होऊन गेली की या भूमातेकरता बाळा तू जातोस, माझी कूस धन्य झाली. चंद्र सूर्य असेपर्यंत बाळा तुला धन्यता, मला धन्यता प्राप्त होईल, पण बाळा तुझ्या डोळ्यामध्ये आसू येऊ देऊ नकोस, अशी सांगणारी माता होती महाराज. म्हणून तिला म्हणायचं माता. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या घडवलं जिजामातांनी, ती माता होऊन गेली, त्यांना माता म्हणायचं महाराज. आणि माऊली कुणाला म्हणायचं, जाता जाता सांगून जातो, माऊली कुणाला म्हणायचं की स्वतःचा उद्धार तर करच बाळा, परंतु तुझ्याबरोबर या जगाचा सुद्धा उद्धार कर, अशी सांगणारी माऊली असते महाराज. ज्ञानेश्वर माऊलींची माता रुक्मिणी आई, त्यांनी सांगितलं की बाळा, तुझा तर उद्धार करच, पण जगाचा उद्धार कर. अशा प्रकारे ज्ञानेश्वर माऊली कनकाईच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं की तुमचा तर उद्धार, तुझा तर उद्धार करच बाळा, परंतु या जगाचा उद्धार होईल अशा प्रकारचे ज्ञान दे. अशा माऊली माता होऊन, माऊली होऊन गेले महाराज. म्हणून अनेक माता होत असताना जननी जनेषु भक्त जने या दाता या.